चौदा मुंबई. प्रकाश आंबेडकर सावध व्हा, ज्या जागा तुम्ही जिंकू शकत नाही मविआ तुम्हाला देत आहे, नितेश राणे. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील नेते सज्ज झालेले आहेत. राज्यातील कोणत्या मतदारसंघात कोणाला उमेदवारी द्यायची यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात बैठका सुरू आहेत. यामध्ये प्रादेशिक पक्षातील उमेदवारांना सामावून घेताना नेते मंडळींना कसरत करावी लागत आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची महाविकास आघाडी फसगत करीत असल्याचं भाजपचे नेते नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. आंबेडकर यांनी सावध व्हावे असे आवाहनही राणे यांनी आज शनिवार सिंधुदुर्ग येथे माध्यमांशी बोलताना केले. आमदार नितेश राणे म्हणाले, प्रकाश आंबेडकर ज्या जागा जिंकणार नाही त्याच जागा त्यांना देण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करत आहे. आंबेडकर नावासाठी प्रकाशजींनी योग्य निर्णय घ्यावा असं राणेंनी नमूद केलेलं आहे. ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबियांचा अपमान महाविकास आघाडीचे नेते करत आहेत, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी स्वाभिमानासाठी योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा. यावेळी आमदार नितेश राणे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर देखील टीका केली. ते म्हणाले, खासदार नितीन गडकरी यांच्या उमेदवारीची काळजी कोणी करू नये. पहिल्यांदा स्वतःच्या मुलाला आदित्य ठाकरे वरळीतून महाविकास आघाडीच्या नावाने निवडून आणून दाखवा आणि मग नितीन गडकरी यांच्यावर बोला, असं राणेंनी नमूद केलं आहे.
हे आता जे वंचित आघाडीची जी काय अवस्था तुम्ही करून ठेवली आहे, ज्या कधीच जागा प्रकाश आंबेडकर जिंकणार नाहीत त्या जागा द्यायला बघतायत. म्हणून आंबेडकर साहेबांनी आपल्या कुटुंबाच्या नावासाठी, अभि स्वाभिमानासाठी योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.